वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांच्या वतीने कारंजा लाड येथे संपन्न. प्रतिनिधी फिरोज जट्टावाले. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त वंचित बहुजन आघाडीचे वाशिम जिल्ह्यातील एकच नेते व युवा नेते तसेच कार्यकर्ते यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाच्या दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन करून त्यामध्ये फळवाटप तथा सायंकाळी केक कापून प्रदेश उपाध्यक्षा गजला खान यांच्या हातून केक कट करून माननीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा वाढदिवस संपन्न केला. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते तथा पुढारी उपस्थित होते. पुढीलप्रमाणे माननीय मारूफ खान साहेब, तालुका उपाध्यक्ष गोरखनाथ वानखडे, संघटक शंकर कटके, दिलीप भाऊ रोकडे वानखडे, अडोडे साहेब, बब्बूभाई चव्हाण साहेब, पदाधिकारीवर भाऊ सचिन भाऊ ढोके, आठवले जगताप यांच्या उपस्थितीमध्ये गरजूंना फळवाटप करून वाढदिवसाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. सदर माहिती Maharashtranews24live प्रतिनिधी फिरोज जट्टावाले यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.